दोन मिनिटाचं इच्छापूर्ती ध्यान. एक कम्फर्टेबल जागा शोधा आणि रिलॅक्स्ड बसा. तयार आहात? अगदी अलगदपणे स्वतःचे डोळे मिटा. बाह्य जगाशी संपर्क तोडण्याचा प्रयत्न करा. विचारांची गती थोडीशी संथ करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. परत एकदा एक लांब श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. अजून एकदा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. स्वतःच्या मनाला सांगण्याचा प्रयत्न करा, आता मी पूर्णपणे शांत आहे, सुरक्षित आहे आणि या ब्रह्मांडाशी जोडलो गेलो आहे, जोडली गेली आहे. हृदयावर आपला उजवा हात ठेवा. मनामध्ये एक इच्छा स्पष्टपणे बघा, जणू ती आत्ताच पूर्ण झाली आहे. ती इच्छा पूर्ण झाल्यावर त्या क्षणाचा आनंद, समाधान, कृतज्ञता मनात आणि हृदयात भरवून घ्या. ते क्षण आत्ता अनुभवा. आत्ता मनामध्ये तीन वेळा म्हणा, माझी इच्छा युनिव्हर्सने स्वीकारली आहे. माझी इच्छा योग्य वेळी योग्य प्रकारे पूर्ण होत आहे. मी आधीच ग्रॅटिट्यूड व्यक्त करते, कारण माझी इच्छा पूर्ण झाली आहे. हळुवारपणे दीर्घ श्वास घ्या आणि मनामध्ये म्हणा, thank you universe. डोळे उघडा. आजचा दिवस मॅनिफेस्टेशन एनर्जीने सुरू झाला आहे. हे ध्यान रोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी दोन मिनिट नक्की करा. हे सबकॉन्शियसला इच्छा पूर्ण झाली आहे असा स्पष्ट आदेश देतं आणि युनिव्हर्स तो आदेश पूर्णत्वास नेतो. तुमचा आजचा दिवस आणि रात्री शुभ जावो. धन्यवाद.